हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
GDS. GDS मध्ये जी म्हणजे ग्रामीण, डी म्हणजे डाक आणि एस म्हणजे सेवक होत आहे. असे GDSचा फुल फॉर्म ग्रामीण डाक सेवक होत आहे. GDS. GDS मध्ये जी म्हणजे ग्रामीण, डी म्हणजे डाक आणि एस म्हणजे सेवक होत आहे. असे GDSचा फुल फॉर्म ग्रामीण डाक सेवक होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.